राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा Abtak News India. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
धुळे लोकसभा मतदारसंघाची काँग्रेस आणि महाविकास आघाडीची उमेदवारी मला मिळाली आहे. पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. सभेमध्ये माझं नाव आलं, अनेक इच्छुक उमेदवार होते, परंतु ही जबाबदारी जी माझ्यावर टाकलेली आहे पक्षश्रेष्ठींचे आणि महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांचे मी आदरपूर्वक या ठिकाणी आभार मानते. परंतु आपल्याला एक सांगते की ही जी उमेदवारी मी घेतली ही आपल्या सर्वांच्या भरोश्यावर घेतली, कारण मला ही उमेदवारी देताना जे काही निकष लावलेले आहेत की ताई तुम्ही कसमा पट्ट्यातले आहात, तुम्ही मालेगावच्या सुनबाई आहात, धुळ्याच्या तुम्ही तुमचं माहेर आहे, धुळ्याचा तुमचा जन्म आहे, शिक्षण तिथे झालेलं आहे, धुळ्याच्या तुम्ही पालकमंत्री होत्या आणि दोन टर्म धुळ्यामध्ये मी त्या ठिकाणी प्रभारी म्हणून काम करते आहे. ही निवडणूक खूप मोठी आहे, कारण आपण नाशिकमध्ये पंधरा वर्षे नगरसेविका, तीन वर्षे महापौर, त्याचप्रमाणे आमदार आणि राज्यमंत्री म्हणून आपण काम केलं. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एन डी सी सी मध्ये सातत्याने आपण पाच वर्ष निवडून आलो. त्या माध्यमातून संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आपण ज्या काही योजना आहेत त्या आणण्यासाठी सहकार्य केलं. करते की नाशिक ही कर्मभूमी आहे, वैद्यकीय व्यवसायाच्या माध्यमातून मी गेले, परंतु आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी त्या ठिकाणी निवडून आले आणि सर्व पद मी भूषवले. आणि हे जे काही पक्षकार्य आहे किंवा पक्षाची एक निष्ठा आहे म्हणून मला ही उमेदवारी मिळालेली आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बागरा असे तीन तालुके येतात त्या मतदारसंघात आणि धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा, तर हा सहा विधानसभा मतदारसंघाचा हा मोठा लोकसभा मतदारसंघ आहे. आणि सर्व सर्व ठिकाणी या ठिकाणी पोहोचवण्या पोहोचण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत, पण वेळ कमी आहे, उमेदवारी उशिरा डिक्लेअर झाली, तरी पण मी सांगू इच्छिते की मालेगाव बाह्य मधलं मुंगशा या गावी, आपल्या मामांच्या गावी ही पहिलीच पहिल्यांदाच आपण ही सुरुवात इथून करतो आहोत. त्या लोकांपासून सुरुवात केली. आपल्या लोकांचे जर आशीर्वाद मिळाले, आपल्या लोकांचं जर सहकार्य मिळालं तर निश्चित पुढे ऊस असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, भाजीपाला असेल, या सर्व शेतकरी बांधव आपला माल उत्पादित करत असतो, परंतु त्याला जर किंमत आली नाही किंवा अवकाळी पाऊस पडला किंवा दुष्काळ पडला, ओला दुष्काळ पडला तर मात्र शेतकरी हवालदिल होऊन जातो, उद्ध्वस्त होऊन जातो. आज तशीच परिस्थिती आली आहे. आणि आजचे हे जे काही बीजेपी सरकार आहे हे शेतकरी विरोधातील सरकार आहे. त्याचं कारण आपण बघितलं की आज इथे ही परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये मागील काळामध्ये शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तीन काळे कायदे या सरकारने मंजूर केले. त्याच्या विरोधामध्ये हरियाणा आणि पंजाबमधील शेतकऱ्यांनी सीमेवरती आंदोलन केलं, त्यांचा अतोनात छळ झाला. त्याचा निषेध म्हणून सर्व देशातील शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, उपोषण केलं, त्यांना पाठिंबा दिला. शेवटी एक वर्षानंतर ते तीन काळे कायदे परत घेण्याची नामुष्की या सरकारवरती आहे.